Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कायदा-सुव्यवस्था पाळून गणेशोत्सव साजरा करूया, पोलीस अधिक्षक महेंद्र पंडीत. न्यायालय, शासन आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निर्देशानुसार आगामी गणेशोत्सव अत्यंत मंगलमय वातावरणात कायदा-सुव्यवस्था पाळून साजरा करूया, असे आवाहन पोलीस अधिक्षक महेंद्र पंडीत यांनी केले. ते इचलकरंजी येथील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीने शांतता बैठक आयोजित केली होती. त्यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले, मंडळांनी रीतसर परवानगी घ्यावी, आवाजाच्या मर्यादेचे पालन करावे, महिलांच्या सुरक्षेला प्राधान्य देतानाच प्रत्येक मंडळाने किमान 2 CCTV कॅमेरे बसवावेत, धार्मिक वातावरणात उत्सव साजरा करत असताना ऐतिहासिक गाणी, देखावे यांच्यावर भर द्यावा आणि आक्षेपार्ह गाणी टाळावीत. विसर्जन दरम्यान दान केलेल्या मूर्तीचे विधिवत विसर्जन करून त्याचे व्हिडिओ चित्रीकरण प्रशासनाने करावे. उत्सवाच्या पहिल्या, सहाव्या, नवव्या, 10व्या आणि 11व्या या 5 दिवशी साऊंड सिस्टीम लावण्यासाठी रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी दिली आहे. उत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सर्वांनीच दक्ष राहावे, असे सांगितले. तर आमदार प्रकाश आवाडे यांनी शहराच्या सुरक्षिततेसाठी बंद असलेले CCTV पूर्ववत सुरू करण्यासाठी 12 लाखांचा निधी जाहीर केला. त्याचबरोबर विसर्जन मार्गावरील विद्युत वाहिन्यांचा अडथळा दूर करण्यासाठी 1 कोटी व रस्ते दुरुस्तीसाठी 1.5 कोटी रुपये दिल्याचे सांगितले. यशोदा पुलाचे काम पूर्ण झाले असेल तर येत्या 5 तारखेपासून सदरचा पूल वाहतुकीसाठी सुरू होईल, असे सांगितले. यावेळी या कार्यक्रमाचे स्वागत पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी केले, तर आभार अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी केले. यावेळी शहरातील विविध मंडळाचे पदाधिकारी, सदस्य व नागरिक उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.